नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर सूप अँड स्टार्टर ह्या सिरीज नंबर पाचमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी hotel style lemon coriander soup कसे करायचे ते बघणार आहोत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया रेसिपी कशी करायची ते. आणि त्याचसोबत आपण आज मिरची वडे हे स्टार्टर बघणार आहोत. पावसाळा लागला की सगळ्यांनाच भजीचे वेगवेगळे प्रकार नक्कीच खावेसे वाटतात. त्यासाठी आज आपण हा मिरची वडा किंवा मिरची भजे हा भज्याचा एक वेगळा प्रकार बघणार आहोत. लेमन कोरिअंडर सूप बनवण्यासाठी इथं आपण घेतले आहे कोथिंबीरीच्या काड्या. कोवळ्या काड्या स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतल्या आहे. एक चमचा, आठ ते दहा फरसबी घेतली आहे बीन्स, एक टेबलस्पून कोबी घेतला आहे, एक टेबलस्पून कांद्याची पात घेतली आहे. ही जरी जास्त दिसत असेल तरी ती तेलात टाकल्यानंतर आपल्याला ती शिजून अगदी छोटी होते. एक छोटं गाजर घेतला आहे आणि एक पातीचा कांदा घेतला आहे, दोन ते तीन छोटे. इथं दोन लिंबाचे दोन चमचे लिंबाचा रस घेतला आहे आणि आलं आणि लसूण एक एक चमचा घेतला आहे बारीक चिरलेलं. तसेच आपण इथं कॉर्नफ्लोअर घेतला आहे दोन चमचे आणि मिरेपूड घेतली आहे. आपण सूपसाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटर किंवा तूप घेऊ शकता. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला बारीक चॉप केलेला लसूण घालायचा आहे. लसूण एकदम बारीक चॉप करून घ्यायचा आहे. आणि हे थोडेसे मीडियम गॅसवर आपल्याला परतायचं आहे. फक्त परतलं गेलं पाहिजे पण त्याचा क्रिस्पीनेस तसाच राहिला पाहिजे, अशा पद्धतीने परतायचं आहे. खूप जास्त आपल्याला कुठलीही भाज्या किंवा हे शिजू नाही द्यायचं. लसूण थोडा लाल झाल्यावर त्याच्यामध्ये आलं घालू. गॅस बारीक करायचा नाहीये, मीडियमच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत कोथिंबीरीच्या देठ किंवा काड्या, ते पण व्यवस्थित परतून घेऊ. त्यानंतर आपल्याला घालायचे फरसबी. भाज्या पण आपल्याला अगदी बारीक चॉप करून घ्यायचं आहे. गाजर, पातीचा कांदा हा पण कोवळा असल्यामुळे लगेच परतला जातो आणि छानही लागतो. तुमच्याकडे कांद्याची पात आणि पातीचा कांदा नसल्यास तुम्ही साधा कांदाही घालू शकता. एक छोटा कांदा घ्यायचा आहे, लहान, मोठा असल्यास पाव भाग घ्यायचा आहे त्याचा. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत कांद्याची पात. कांद्याची पात पण छान परतून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला घालायची आहे पत्ताकोबी. भाजी आपल्याला अगदी दोनच मिनिट परतून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चार कप पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला सूप किती वाट्या पाहिजे याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. भाज्या परतून झाल्या आहे, आपण त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. याच्यातच आपल्याला मीठ आणि मिरेपूड टाकून घ्यायचं आहे पाण्यातच. एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा, लहान अर्धा चमचा मिरीपूड घालायची आहे. आता आपण जे कॉर्नफ्लोअर घेतलं होतं ते पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लोअर पाण्यात मिक्सच करून घालायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं, त्याच्या गुठळ्या होत नाही. गरम पाणी टाकल्यामुळे पा लगेच उकळी येते पाण्याला, थांबावं लागत नाही. आणि आपण मग आता हे थोडंसं त्याला घट्टसरपणा येण्यासाठी कॉर्नफ्लोअरची पेस्ट मिक्स करणार आहोत.
हळूहळू टाकत एका हाताने हलवत राहायचंय. आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता आपल्या सूपला छान उकळी आली आहे. हे अतिशय टेस्टी लागतं. आता आपल्याला गॅस बंद करून सगळ्यात शेवटी फक्त लिंबाचा रस टाकायचा आहे. बाकी आपलं सूप रेडी आहे. हे अतिशय टेस्टी, पौष्टिक तसेच करायला अगदी सोपे असे लेमे लेमन coriander soup आपले तयार आहे. अतिशय पौष्टिक, टेस्टी पण करायला अगदी सोपे असे आपले लेमन coriander soup तयार आहे. सगळ्यात शेवटी आपण लिंबाचा रस टाकून घेतला आहे. त्याच्यामध्ये गॅस बंद करून लिंबाचा रस टाकायचा आहे. आपण सर्व करून घेऊया. मिरची पकोड्यासाठी इथं आपण एक कप बेसन, एक चमचा तांदळाचं पीठ, चवीपुरता मीठ, एक पाव चमचा ओवा, तसेच पाव चमचा ओवा आणि काळं मीठ पूड असं टाकून व्यवस्थित असं पाण्याने भिजवून घेतलेलं आहे. मिरची पकोडे किंवा मिरची वड्यासाठी आपण इथं दोन बटाटे उकडून बारीक करून घेतले आहे हातानेच. त्याच्यामध्ये पाव चमचा गरम मसाला, एक चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपले हे वड्यामध्ये भरण्यासाठी सारण तयार आहे. मिरची मिरची वड्यातील मिरच्यांमध्ये मिरची वडे किंवा मिरची पकोड्यासाठी आपल्याला या अशा जाड मिरच्या लागतात लागणार आहेत. याला ठेच्याच्या मिरच्या पण म्हणतात. त्याचं असं आधी पोट फोडून घ्यायचं आहे. असं पोट फोडून त्याच्यातल्या बिया आपल्याला काढून घेऊन त्याच्यामध्ये मीठ भरायचं आहे.
असं मीठ त्याच्यामध्ये लावून घ्यायचं आहे. अशाच आपण सगळ्या मिरच्या तयार करून घेऊयात. ह्यात आपण मिरच्या कट करून त्याच्यातल्या बिया काढून त्याला मीठ लावून घेतलंय आतून. त्याच्यामध्ये आपल्याला हे आपण जे बटाट्याचं सारण करून ठेवलं होतं मगाशी ते भरून घ्यायचं आहे. हे असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आपल्याला. असं आपण सर्व मिरच्यांमध्ये भरून घेऊ. याच्यामध्ये आपण चाट मसाला टाकायचा राहिला होता मगाशी, तो मिक्स केला आहे. आता हे मिरची आपण या पिठात बुडवून घेणार आहोत. व्यवस्थित वरून वगैरे सगळीकडून त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आपण गॅसवर कढई ठेवली आहे गरम करत. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेलामध्ये हळूच मिरची सोडायची. आपल्याला एका बाजू तळून झाल्यानंतर उलटी करून दुसरी पण बाजू व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आता दोघं बाजूने आपले मिरच वडे छान तळून झाले आहे. आता आपण हे काढून घेऊया. गॅस मिडियम ठेवून आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे आहे. म्हणजे आपला जो मसाला आहे आत भरलेला तो पण छान तळला जातो, खरपूस होतो. अशा प्रकारे दोन्ही बाजूने उलटून आपले छान मिरची वडे तळ तळून झाले आहेत. आपण हे आता काढून घेऊया.